नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदयचा आपण पूर्णपणे स्वाध्याय सोडून घेतला होता, त्याचप्रमाणे आपण प्रश्नपत्रिकेचा सुद्धा सराव करणार होतो. पण मित्रांनो, आज आपण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गणितामध्ये जो अवघड भाग तुम्हाला वाटतो तो समजून घेणार आहोत आणि त्यावर आधारित कशा प्रकारे प्रश्न येतात हे समजून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक मुद्दा प्रत्येक विश्लेषणासहित दिला जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आज आपण पाहूया चौरसावरती प्रश्न. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये काय होतं की प्रत्येक वेळेस काटकोन चौकोन, काटकोन त्रिकोण किंवा आयत या घटकावरती हमखास प्रश्न विचारला जातो. ह्या घटकामध्ये फक्त आणि फक्त सूत्र पाठ करणे खूप गरजेचं आहे आणि सूत्र जर तुमचे पाठ असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं गणित अवघड जाणार नाही. यासाठी तुम्हाला काटकोन चौकोनावरती किंवा आयतावरती, काटकोन त्रिकोणावरती जर प्रश्न जरी आले तर तुम्ही कधीही विसरणार नाही. क्षेत्रफळ, परिमिती या गोष्टींचा तुम्हाला चांगल्या प्रकारे सराव होईल, त्यामुळे तुम्हाला हे सूत्र पाठ असणे खूप गरजेचं आहे. तर चला आता आपण आज एक नवीन अशाच प्रकारचा प्रश्न घेऊन आलेला आहोत आणि त्या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत. प्रश्न अशा प्रकारचा आहे, एक चौरस आणि एक काटकोन यांची परिमिती समान आहे. बघा, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, एक चौरस आणि एक काटकोन चौकोन यांची परिमिती समान आहे. आता हा समान शब्द खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. जर चौरसाची बाजू जर चौरसाची बाजू सोळा मीटर असेल आणि काटकोन चौकोनाची बाजू काटकोन चौकोनाची लांबी अठरा मीटर, तर काटकोन चौकोनाची रुंदी किती? बघा काय सांगितले, एक चौरस आणि काटकोन चौकोन. आता बघा चौरस आणि काटकोन चौकोन यामध्ये फरक आहे मित्रांनो. काटकोन चौकोन आपल्याला माहिती असायला हवे. काटकोन चौकोन आपण कशाला म्हणतो? बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं, चौकोन, चौरस, आयत या गोष्टी माहीत असतात, परंतु काटकोन चौकोन कशाला म्हणतात हे माहीत नसतं. तर काटकोन चौकोन म्हणजे काय, तर आयत, हे लक्षात ठेवायचं आहे. यांची परिमिती समान आहे, म्हणजे या दोन्हीची जर परिमिती आपण काढली तर ती समान येणार आहे. आणि जर चौरसाची बाजू सोळा मीटर असेल, आता बघा चौरसाची बाजू किती दिली, सोळा मीटर दिली, आणि काटकोन चौकोनाची लांबी किती दिली, अठरा मीटर दिली. आणि काय करायचं आपल्याला, काटकोन चौकोनाची रुंदी काढायची, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, आयताची रुंदी काढावं लागेल. तर ब लक्षात ठेवा. आता बघू आपण चौरस काढून घेऊया प्रथम. बघा मी इथं अशाच प्रकारचे छोटासा चौकोन काढून घेते. यामध्ये काय करायचं आपल्याला, हा काय सांगितलंय आपल्याला, सोळा मीटर सांगितलं आहे. म्हणजे चौरसाच्या बाजू कशा असतात तर सर्व समान असते, त्यामुळे सर्व बाजू काय झालेल्या आहेत आपल्या सोळा मीटर झालेले आहेत. हे लक्षात ठेवायचं आहे. चौरसाच्या सर्व बाजू समान असतात, त्यामुळे काय करायचं आहे, चौरसाच्या सर्व बाजू किती मीटर झाल्या, सोळा मीटर झालं, बरोबर का? प्रथम आपण आता सोळा मीटर काढून घेतले. आता त्यानंतर काय करूया आपण, आता काटकोन चौकोन म्हणजे काय, आयत काढून घेऊया. प्रथम आपण आकृत्या काढून घ्यायची, तर आकृत्या काढून घेतल्यानंतरच पुढच्या मार्गाला जायचं आहे. बघा, आकृत्या जर व्यवस्थितरित्या काढल्या तर तुम्हाला आकृतीवरून प्रश्नाचं स्वरूप कळणार आहे आणि प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा हे सुद्धा संपणार आहे. बघा, हा हा झाला आपला आयत. आयतालाच काय म्हणतो आपण, काटकोन चौकोन. त्यांनी काय सांगितलंय, काटकोन चौकोनाची लांबी सांगितली अठरा मीटर. लांबी किती सांगितली, अठरा मीटर. म्हणजे ही अठरा मीटर आली, म्हणजे ही बाजू किती आली रे मित्रांनो, अठरा मीटर आली. आणि चौरसाची बाजू किती सांगितली, सोळा मीटर झाली. आता आपल्याला काय सांगितले, यांची काय करायची, याच काटकोन चौकोनाची ही रुंदी काढल्या सांगितली, परंतु याला अनुसरून आपल्याला ह्या काटकोन चौकोनाची ही बाजू काढायची. आता बघा कशा प्रकारे काढूया. आता सोळा मीटर सांगितले, सोळा मीटर म्हणजे काय रे, आता चौरस, चौरसाची परिमिती किती, परिमिती काढून घेऊया, कारण की आपल्याला पहिल्याच प्रश्नामध्ये सांगितले की काटकोन चौकोनाची आणि चौरसाची परिमिती समान आहे. हा मुद्दा आता लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे या दोनाची दोन्हीची जर परिमिती आपण काढली तर ती समान आहे, याला अनुसरून आपल्याला हे उत्तर काढायचं आहे. आता चौरसाचं परिमितीचं सूत्र काय आहे, चौरसाची परिमिती व्यवस्थितरित्या समजून घ्या. चौरसाची परिमिती, चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय असणार आहे रे, चार गुणले बाजू. हे लक्षात ठेवायचं आहे. काटकोन चौकोनाची परिमिती किंवा आयताची परिमिती किंवा चौरसाची परि <coughs> परिमिती, क्षेत्रफळ या गोष्टी लक्षात आहे, सोप्पा आहेत खूप. चौरसाची परिमिती किती आहे, चार गुणले बाजू आहे. मग आता चार गुणले चार गुणले आपल्याला बाजू दिलेली आहे, बाजू किती आहे रे, सोळा मीटर आहे. आता सोळा ना चारला भागायचं आहे आपल्याला, सॉरी गुणा गुणाकार करायचा आहे. सोळा गुणले चार किती आलं, सोळ चौक चौसष्ट आलं, म्हणजे चौसष्ट मीटर काय झाली ही चौरसाची परिमिती झाली. मग आता आपल्याला काय करायचं आहे, ही परिमिती चौरसाची परिमिती आणि काटकोन चौकोनाची परिमिती समान आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, काटकोन चौकोनाची परिमिती काढावं लागेल, बरोबर की नाही. या चौ किती यायला पाहिजे काटकोन चौकोनाची परिमिती, अठरा यायला पाहिजे. आता हे अठरा काय सॉरी चौसष्ट यायला पाहिजे. मग आपल्याला एक लांबी दिलेली आहे. आता चौरसाच्या परिमितीचं किंवा काटकोन चौकोनाच्या परिमितीचं सूत्र पाठ असेल तर ह्या गोष्टी आपोआप समजतात. आता आयताची परिमिती बघूया. हा काय झाला, आयतच झाला ना. आयताची परिमिती सूत्र काय आहे, आयताच्या परिमितीचं सूत्र दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी, बरोबर आहे ना? आता दोन कंसात लांबी अधिक रुंदी हे तर बरोबर आहे. असं जर केलं तरी चालतं, गुणाकार केला तरी चालतं, किंवा ह्या लांबी आणि रुंदीची दोन वेळा बेरीज केली तरी सुद्धा चालते. आता सूत्र लिहूया. दोन कंसात लांबी किती आहे रे? अठरा मीटर आहे, अधिक रुंदी आपल्याला काढायची आहे, बरोबर का? का मग आता अठरा दोन्ही छत्तीस आलं, अधिक रुंदी अठरा दोन्ही छत्तीस अधिक रुंदी, बरोबर का? तर आता बघा छत्तीस आलं या ठिकाणी, तर आपल्याला काय करायचं, आपल्याला किती पाहिजे रे? चौसष्ट पाहिजे, बरोबर नाही? परिमिती आपल्याला समान समान आहे, त्यामुळे आपल्याला काय करावे लागेल, परिमिती चौसष्ट आहे त्यामुळे आपल्याला चौरस आयताची परिमितीसुद्धा चौसष्ट यायला पाहिजे. मग आता आपल्याला हे तर छत्तीस आलं, रुंदी आपल्याला काढायला सांगितली, मग आता काय करावं लागेल, रुंदी बरोबर हे चौसष्टमधून हे छत्तीस घालवायचं आहे, चौसष्ट वजा छत्तीस किती येते, सहा, चौदातनं सहा गेले आठ, आणि तीनातनं हातचे आले एक, तीनातनं सहातनं चार गेले दोन, अठ्ठावीस आले, बरोबर का? अठ्ठावीस आले तर उत्तर किती आलं रे? अठ्ठावीस येईल का उत्तर? नाही येणार, कारण की आपल्याला परत इथे काय केले, दोनने गुणाकार केला होता आपला, म्हणजे याला परत अठ्ठावीस भागिले दोन करावं लागेल. बे एके बे, बे एके बे, बे चौक आठ, म्हणजे किती आलं चौदा. ही काय झाली आपली रुंदी आली. अशा प्रकारे सुद्धा आपण काढू शकतो. आणि त्याच दुसरी सुद्धा जर पद्धत म्हटली तर चौसष्ट येण्यासाठी आपण किती अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस आणि चौसष्टमधनं छत्तीस वजा केलं तर किंवा अठरा आणि अठरा छत्तीस आणि चौसष्ट ह्याच्यामधून सुद्धा छत्तीस भागिले सुद्धा आपण करू शकतो, म्हणजे चौसष्ट भागिले दोन करून आपण त्यामधून छत्तीस सुद्धा वजा करू शकतो. अशा प्रकारे सुद्धा आपण काढू शकतो. दोन तीन प्रकारचं सुद्धा काढता येतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. आपली रुंदी किती आलेली आहे, अठ्ठावीस आलेली आहे. तर मित्रांनो हे गणित जर समजलं असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रत्येक गणित हे ट्रिकनुसार आणि समजून सांगणार आहे. तर धन्यवाद.